हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. तर आज मी ना खूप घाईघाईत आहे आणि आम्ही चाललेलो, अचानक आम्ही चाललेलो आहेत आमच्या नणंदबाईच्या घरी, म्हणजे या पिल्लूच्या आतूच्या घरी चाललेले आहेत. आमच्या मोठ्या आतू इथेच राहतात, त्यांच्याकडे मी चाललेले आहे. हे बघा आमचे पसारा आहे. हा पसारा अचानक कसं काय पॅक केला हा तुम्हाला विचार पडत असेल, तर हा पसारा आहे. ह्यांना जायचं आहे गावी आणि यांचे आमच्या घरी थोडा सिरियस प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे हे चालले आहेत गावी. तर आमचे नवऱ्याचे आत्या आहे, त्यांचे मिस्टर म्हणजे नवऱ्याचे मामा हे थोडे जास्त सिरियस आहेत, त्याच्यामुळे ह्यांना अचानक गावी जावं लागलं आहे. आणि ते सोबत कोणी नसल्यामुळे बघा इथे बॅग वगैरे भरून आहे, सगळं आवरून आता निघ.
तर आता आमची तर तयारी झालेली आहे जाण्यासाठी आणि हे पण पटपट बॅग घेऊन जात होते. आणि दोन्ही मुलांना 2 दिवस तरी राहण्यासाठी जास्त कपडे लागतात. सो बट लहान मूल म्हटल्यावर त्यांना तर खूप जास्त गोष्टी लागत असतात, त्यांची औषधं वगैरे.
आता आम्ही इथे ना ओला गाडी अशी बुक केली होती आणि ते आता आम्हाला घ्यायला आलेले आहे. म्हणजे आम्ही आता निघलेलो आहोत, कारण की आम्हाला दोन मुलं घेऊन ट्रेनने जाणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत ओलाने आणि ते पण जायचं आहे कल्याणला.
आणि खरंच असं फोर व्हीलरमध्ये दोन मुलांना घेऊन जाणं खरंच मला तर बरं वाटलं ना. असं कुठेही जाण्यासाठी ओला ही खरंच खूप इझी आहे, कारण मुलांचे पण हाल होत नाही आणि आपले पण हाल होत नाही. आणि ते आमचा प्रेम पण खूप छान असं सायलेंट बसला होता. आणि शिवतेजला पण बाबूला झोप आली म्हणून शिवतेजला पण मी खाली टाकला. पण ना तो छान मस्तपैकी आपले मुलं एन्जॉय करत होते आणि त्याच्या बाप्पाचं काम चालत होतं, त्याच्यामुळे ते काम करत होते. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर नको नकोसं होतं मला कुठं जाण्यासाठी मुलांना घेऊन.
एरोप्लेन.
मग आपण जरा बाहेर आलो, गाडीवर वगैरे असलो तर आपल्या मुलांना ना बाहेरच्या हवामान वातावरण वेगळं असतं, त्याच्यामुळे आमचं छोटं बाळ तर झोपी गेलं आणि त्याला आणि मला तर असं वाटत होतं की आपण गावी फिरायला आले, कारण सगळं वातावरण कल्याण साईडला थोडं खूप वेगळंच आहे. जाताना असं म्हणजे पूर्ण गाव टाईप वाटत होतं आणि गावचा आनंद खरंच आम्ही त्या एरियामध्ये घेतला. आणि आता आलेलो आहोत आमच्या नणंदबाईच्या घराजवळ, अगदी 2 मिनटात अंतर आम्ही जातो आहे घरी. तुम्ही बघत असाल फायनली आता आम्ही आलेलो आहोत आमच्या गेटवर नणंदबाईच्या घराजवळ. आता इथे बघत असाल अशी त्यांची एंट्री आहे आणि आतमध्ये गाडी घेऊन आम्ही आलो आणि इथे घरी पोहोचलो. मग आम्ही असं घरी वगैरे आलो आणि इथं होती माझी ही भाची. आणि ही भाची ना तिला ना लहान मुलं खूप आवडतात, म्हणून त्यांना एनी टाईम माझ्या दोन्ही मुलांना खेळवत असतात. आणि मी त्यांच्या घरी गेल्यावर ते दोन्ही मुलं मी कधीच सांभाळत नाही, त्या सांभाळत असतात. आणि इथे मला भूक लागली, त्याच्यामुळे नंदबाईला माहीत नव्हतं मी जेवले की नाही. आणि त्यांना म्हटलं गेल्या गेल्या मला आधी जेवायचं आहे. मग त्यांनी त्यांच्या भावासाठी इथे बघा दिसत असेल त्यांच्यासाठी एक रात्रीचा पीस राहिला होता, तो मच्छी त्यांनी खाल्ली.
फायनली आता मी घरी पोचलेले आहे आणि आता इथे मी ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे. इथं बघत असाल इथं बाळ माझं खूप छान असं पद्धतीने खेळते आणि हा बेड ना त्यांचा नसतो, एनी टाईम माझाच राहत असतो. आणि हा बेडला मी म्हणजे काय बोलतात ना कब्जेच केलेला आहे, आले की मी ह्याच्यावर झोपते.
आणि मी आल्या आल्या ना आधी सगळ्यात आधी जेवण केलं, कारण एवढी भूक लागली होती. आणि ते बनवलं होतं आज माझ्यासाठी होती चिकनची भाजी, आधी ऑलरेडी बनवलेली होती आणि चिकनची भाजी आणि ती चपाती खाऊन घेतली. आणि आता ना मी इथे ते गेले बाहेर आणि इथे बाळ बघा. आणि इथे बघा आमच्या इथं हा प्रेमाचाच डॉग येणं टाईम त्याचाच असतो. आणि हे बघा पोरं असे इथे खेळतात मस्तपैकी, त्यांना खूप आवडतं इथे खेळायला. आणि हा कार्टून पण बघा खूप उचकापोरी करत असतो, सारखं सतत सतत करतो. आता ह्याचे पप्पा गेले आहेत आम्हाला सोडून. चला मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.